पुण्याला होतो ना?
एकच मुलगी होती तिला तेवढी. आम्ही होईल.
एकूणची एक मुलगी होती आणि जावई काय करतात?
गाडीवर जातात. 4 वर्ष झाली ती आमच्या जवळच आहे. ती मुलगी ना 6 4 महिन्याचीच होती तर आमच्याकडे घेऊन आली. 4 वर्षाची झाली होती आता आमच्याकडे. तर ती इकडेच आहे माझ्याकडे.
म्हणजे तुमच्याकडे ते एकूण एक मुलगी होती.
हो. हो. नवरा सांभाळत नव्हता म्हणून आमच्याकडे होती.
हा.
नवरा सांभाळत नव्हता तिला.
मग कुठे दिली ती?
इथं दिलती वतूरला.
होती तो सांभाळत नव्हता.
नाही. दुसऱ्या लग्न केलं तिच्याशी. थोड्या दिवस सांभाळलं, नंतर त्याने दुसरी बायको केली. तर ती तशी आमच्याकडेच होती.
असं आहे का?
हो. मला त्यांच्यासारखं कोणी नाही दिसलं इथं तुम्हाला.
किती वर्ष झाली? त्यांचं कोणीच नाही आलं का?
कोणीच नाही आलं. फक्त माती लावली होती बाळाच्या. इकडे नाही कोणी आलं, दवाखान्यात नव्हतं कोणी.
माहिती कधी आली?
माहिती
काल झाली. म्हणजे 4 वर्ष तुम्ही सांभाळलं तिला.
हो.
या ठिकाणी खरं तर त्या महिला रडतात, त्याची आजी ही फार निंदनीय गोष्ट आहे.
वडील दोन्ही.
वडील आहे काय? म्हणजे तुम्ही ए डॉक्टरना बोलवा रे. हा,
आई वडीलच आले.
तुम्ही आले ना?
हो, आणि ती नातवंड वारली.
बरं, डॉक्टरना बोलवा.
राहायला भोरवाडीला.
वरच्या डॉक्टरला बोलव डॉक्टर सर.
हो. सगळं स्टाफ इकडे मला 2 मिनिटं जरा. डॉक्टर स्टाफ बोला, पुढच्या नंबर पोलिसांना बोला. नाही, विषय कसा होतो, आपण तुम्हाला न्याय देऊ. आता याच्यामध्ये काय काय नियमामध्ये बसते ते ते आपण करू, कारण हे डॉक्टरचंच प्रकरण हलगर्जीपणामुळे झालं.
हो सर, सर याने हात सुद्धा लावला नाही, इकडं तिकडं बघलं नाही, काय नाही. माझे बाळ मम्मी मम्मी करत होती. 4 वर्षाची होती पण चुनचुना बोलायची, सगळं बोलायची पण.
मी तर आजवर म्हणतो होतो.
हो.
बोलत होतो.
जिवंत होती मग. इथं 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 येतो तुम्ही करायची, मम्मी मम्मी करायची.
इथं मग बोल. अरे बापरे.
तडपडत होती व पण या डॉक्टरने येड्यात नाही उपचार केलं का, हात नाही लावलं का, तपासलं नाही. एक इंजेक्शन देऊन आम्हाला गाडीत पाठवलं असं अँब्युलन्सला. कुठं नशीब आमचा होता, पण यांनी एक इंजेक्शन सुद्धा इथं द्यायला लागत होतं.
म्हणजे हात नाही लावला.
हात नाही लावला. तिथपर्यंत गेला अहो, नारंगावच्या पाठीमागे तिथं जीव सोडला तिनं.
इथं इथं होता, जिवंत होती का?
हो, इथं जिवंत. चांगली बोलत होती इथं.
इथं जर इलाज झाला असता ना.
हो.
वाचला असता आमचा बाळ. माझ्या मुलीचं आयुष्य आज उद्ध्वस्त झालं नाही. एकुलतं एक बाळ होतं, त्या मुलीकडे बघून ती जगत होती. आता तिला कोणाकडे बघायचं?
हे कोणते तुम्ही?
हो.
किती वाजता तुम्ही झाले?
इथं आमचं 1 वाजून 20 मिनिटांनी. इथं 10-15 मिनिटं वेळ गेला. आम्ही आमची गाडी करून आणली तिथूनच, वाडीतली एक गाडी आणली होती कार.
ओ पोलीस वाले इकडे, डॉक्टर इकडे आहे. सरपंच ऐकले भाई पोलीस. हे बघा, काय आलं, त्यांची परिस्थिती आणखी नाजूक आहे.
त्यांना सत्य परिस्थिती कळलीच नाही साहेब.
म्हणजे आता विधवा आहे, नवऱ्याने सोडून दिलेला आहे आणि तसं जर म्हटलं तर बाबासाहेब अत्यंत ती आज दुःखात आहे, परंतु ती आई वडिलांकडे राहते. हे तिचे वडील आहे, ते रडतात.
हो, आम्हीच सांभाळतोय.
म्हणजे आता रडणं म्हणजे आज त्यांचं एक त्या मुलाच्या जीवावरच ती जगत होती ना.
आणि ते आमच्याकडे 4 वर्ष झालं आम्हीच सांभाळतोय. नवरा सांभाळीत नाही तिला. नवऱ्याने सोडून दिला. एकच मुलगी होती तेवढी तिला आणि तिने ती एक होती 4 वर्षाची. आज तिचं आयुष्य आलं रस्त्यावर. तिला कोणाकडे बघून जगायचं?
रडती होती. तिथं तिथं कसं बघतो कोणी का असं आपली आई बहीण आपली पोरं लेकरं आहेत. हे झालं तर तो नाग मारून आणला तुम्ही?
हो.
केवढा होता नाग?
मोठा होता.
अगोदर फोटो पाठवते.
फोटो पाठवले.
लगेच फोटो वगैरे त्यांना मोबाईलवरती पाठवून.
चावल्या चावल्या आम्ही लगेच आलो. माणसं दोन माणसं पुढे घेऊन बाळाला आणि यांना म्हणलं ते साप मारून लगेच तुम्ही या, फोटो टाका. मोबाईल वरती फोटो टाकले लगेच.
तुला काय पूर्ण तुमचा स्टाफ किती आहे मला बोलव सर. कोणी शिपाई इथं मला बघू दे तरी किती स्टाफ आहे इथं, कसं कसं आजार असेल. कोणी मग स्टाफ कोणी बोलव सगळ्यांना. ते बोला, मला बघू द्या, मला तिथं हे बघू द्या. हजर कसं बघू द्या बघ. तुम्ही किती हजर असताय? आज काय वार आहे? बुधवार आहे. इथं तुमचं ओपीडी किती होते?
200, 250.
200, 250. सगळे स्टाफ. तुम्ही कोण आहे?
सर, साहेब, डॉक्टर.
तुम्ही डॉक्टर आहेत का? किती डॉक्टर आहेत इथं?
दोनच आहेत.
दोनच आहे. पण एकूण स्टाफ किती आहे तुमचा?
एकूण 10 आहे.
10 आहे. याच्यापैकी आज आजार किती आहे? हे बघा, आता याच्यात मध्ये लिहिलं होतं सरपंच दिलं. घटना किती वाजता तुम्ही दवाखान्यात घेऊन आले?
1 वाजून 20
इथे लिहा. 1 वाजून 20 मिनिटांनी सरकारी हॉस्पिटल ओतूर येथे घेऊन आले. कोण घेऊन आलं?
आई.
आई, आई आणि आजोबा आणि आजी. दिले त्यांना ते डिटेल शिवना पाठवावं लागेल. डिटेल त्याचं म्हणजे रिपोर्टिंग करावं लागेल. असं आलो आणि गेलं आणि भेटलं ना असं काही नाही. दोर आणल्यानंतर मग ते सर्पडवसानंतर काय गोडे मिळते त्यांना का काय, तर त्या प्रकारचं आपण हे करावं लागेल. किती किती वाजता घेऊन आले तर?
1 वाजून 20 मिनिटांनी.
1 वाजून 20 मिनिटांनी. डॉक्टर कोण आलेलो काय पूर्ण? विशाल सुरज डोंगरे. ओ सर्व कर्मचारी या ना जरा इकडं.
बरं, तुम्हाला आता मी माझा नंबर देतो. मी उद्या जिल्हा परिषद जाणार आहे. मी घोडेगावच्या ऑफिसला जाऊन तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मदत करण्याचं काम मी करतो. पण आता याच्यामध्ये काय लहान मुलगी 4 वर्षाची, तिच्यावर तुमच्यावर अन्याय झाला, या मताची मी सहमत आहे. तर तुम्ही मला ते काल फोन केला, मी काल जिल्हा परिषदला मिटिंग होती आमची, मी काल गेलतो. साहेब, तुम्ही कधी आले इथं? तुम्ही काल तुमचं डेड बॉडी कोणा दिली ताब्यात? हो, इकडे आहे कर्मचारी सगळे. काही आले, ते घाबरू नका, आम्ही काय नाही तुमच्यावर. तुमचं काय नाव पूर्ण? तुमचं काय मॅडम? काय तुमचं? तुम्ही काय पोस्ट? तुम्ही 3 सिस्टर आहेत का? डॉक्टर साहेब, आता एकूण सिस्टर किती इथं? 3, डॉक्टर 2. एक सांगताय तुम्ही इथं आलेच नाही ना. यांचा दावा काय आहे का पेशंट आमचा तुम्ही प्रयत्न करून जर गमावला असता तर आम्ही मान्य केला होता, पण तुम्ही त्या पेशंटला हात नाही लावला असा आरोप आहे ना?
तपासायला लागत होतं, एखादं सलाईन लावायला लागत होतं, ॲम्ब्युलन्स द्यायला लागत होती.
डॉक्टर हे बघा, यांचं काय म्हणणं आहे का बा तुम्ही इथं येऊन त्या पेशंटला तपासला असतं, तुमच्याच्यानं इलाज नसता झाला तर गोष्ट अलग आहे. यांचं म्हणणं थेट तुमच्यावर आरोप आहे थेट का तुम्ही इथं आलेच नाही, तुमच्यावरती तुमच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला, बरोबर का? तुमच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालाय, हे यांचा थेट तुमच्यावर आरोप आहे. आता मी डीएचसी बोललोय, मी शिवनजी बोलणार आहे, मी पालकमंत्री बोलणार. अरे विषय होता कसा, म्हातारा मेला तर चालेल, काळ नाही चुकवला पाहिजे. तुमचं काय, तुमचं आमचं भांडण आहे का? मला तिथं कळलं, मी इथं आलो. शेवटी मी भवानी मामांना फोन केला, ते नारायणगाव तुमच्या गॅरेज, तुमचं काम चांगलं आहे सगळे सांगतो, पण आजची जी परिस्थिती झाली साहेब, आजची त्यांनी काय म्हणणं आहे का बा आम्ही बोलवल्यानंतर कॉल नंतर डॉक्टरनी येऊन त्या मुलाला तपासायला पाहिजे होता, मग ते वाचलं ना वाचलं नशिबाचा भाग आहे.
आमचं ते नशीब आमचं होतं हो पुढचं, फक्त तुम्ही सेवा द्यायला लागत होती, एखादा सलाईन लावायला लागत, ॲम्ब्युलन्स द्यायला लागत होती, मग तिथपर्यंत जाऊन आमचं नशीब होतं, बाळ वाचायचं तर जायचं ते.
बस जी तुमची डॉक्टर नाही, अँब्युलन्स नाही, हा नंतरचा प्रश्न आहे. पण या दवाखान्यामध्ये डॉक्टरने येऊन ते पेशंट तपासायला पाहिजे म्हणून त्यांना हे म्हणणं होतं. ठीक आहे, काय असेल ते कायदेशीर रीतशीर होईल. तुम्ही इथून पुढच्या भविष्य काळामध्ये मला तुम्हाला इशारा आहे, कुठल्याही प्रकारचा कर्मचारी मंडळी जर इथून पुढे कसला आता एखादा माणूस दगावला हलगर्जीपणामुळं, कुणालाही इथं सुट्टी भेटणार नाही, कारण आपण सेवा करण्यासाठी आहोत लोकांची. जसं पोलीस डिपार्टमेंट सेवा करते, अन्याय झाला का लगेच गाडी रात्री 12 तासात 112ला फोन केला का पोलीस पळतात. तसं आरोग्य आहे, आरोग्य आणि पोलीस म्हणजे संरक्षण, पोलीस म्हणजे संरक्षण आणि आरोग्य म्हणजे माणसाला जीवदान देणे. हे तुम्ही जीवदान द्यायच्या तुम्ही जीव घेतलाय एका 4 वर्षा बाळाचा. ही बातमी बाप गंभीर आहे.
वाचलं असतं हो, आमचं बाळ इथं बोलत होतं, मम्मी मम्मी करीत होतं, बोलत होतं, त्याला उलटी झाली होती फक्त एक. इथे येऊन चांगलं बोललं, नारंगावच्या जवळ जवळ गेलं, लगेच जीव सोडला त्याने.
इथं थोडी ट्रीटमेंट वगैरे भेटली असती, दवाखान्यात तरी पोहोचला असतं.
इथं ट्रीटमेंट भेटली असती तर ते 10 मिनिटं पुढं वाढलं असतं तर आम्ही राऊत हॉस्पिटलला पोहोचत होतो.
तडफडून तडफडून जीव सोडला बाळाला.
मावशी, रडू नका, तुम्हाला आम्ही मदत करू, तुम्ही घाबरू नका. आता ही कथा होऊन गेलेली घटना आहे. आपण सगळं कागदावर घेतलेले, इथे मीडियाच्या माध्यमातून सगळं त्याचं शिवसाहेब सगळे होईल. आपण कायदेशीर तुमच्या दिलेले त्यांच्या DHO ला, THO ला सगळ्यांना सांगितलं आहे. मी आदिवासी वादळ तुमच्या पाठीशी आहे, घाबरायचं नाही. ओके, धन्यवाद. चला, इथं आलेल्या पेशंटला उपचार करणं, मग जर सरपटवू झालाय तर पिंपळगाव जोगेवर इथं आले, तुम्ही खुशाला फोनवर तुम्ही सांगताय का त्यांना पुढे न्या? तुम्ही तपासलं का पेशंट? त्या मुलाची तुम्ही तपासणी केली का? त्याला सरपटवून झालाय का काय झालंय पाहिलं का? तुम्हाला किती पगार आहे? पगार किती आहे? अहो, पगार किती आहे? पगार किती आहे विचारतोय. 75,000 रुपये. झोपायचं का तो? 75,000 रुपये झोपायचंय का काम करायचंय का गरिबांना न्याय द्यायचंय काय? हे बघा, तुम्हाला या ठिकाणी सर्व आता हे संपूर्ण ग्रामीण भागातले त्याच्या अंतर्गत सर्व सरपंच कार्यकर्ते आहेत. मी एका कार्यक्रमामध्ये बाहेर होतो, मला पिंपळगाव जोगे सरपंच खरं तर वेळोवेळी फोन करून मी थोडा लेट झालो, परंतु या ठिकाणी DHO ला फोन लावा मॅडम, तुम्ही सुद्धा तालुका आरोग्य अधिकारी आहात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ऍडजस्टमेंट केली जाणार नाही. याची रीतसर चौकशी. तुम्ही हलगर्जीपणा केला म्हणून तुमच्यावरती मनुष्यबळाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना असं अनेक डॉक्टरांना आम्ही मनुष्यबळाचा गुन्हा दाखल केले. हलगर्जीपणा काय? ज्या टायमाला त्यांचं बाळ त्या ठिकाणी ते सरपट झाला, सर्प घेऊन आले, त्या टायमाला तुम्ही त्याला तपासणी केली पाहिजे, वरिष्ठांकडे हे केलं पाहिजे. तुम्ही जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. मग हे दवाखाना एवढी मोठी इमारत कशाला बांधली? कुणासाठी साहेब? हे असं चालणार नाही. मला या ठिकाणी त्याचा मॅडम तुम्हाला फोन लावा, मला डॉक्टर यांच्याशी बोलायची होती, नाही तर याच्या आम्ही त्या दवाखान्यात कुलूप लावून टाकू. म्हातारा माणसाला काळ नाही झोपवला पाहिजे. आज पाण्या पावसाचे दिवस आहेत. आदिवासी भागामध्ये सातत्याने किडकं निघतात, वाघ निघतात. ही पद्धत बरोबर नाही. हॅलो सर, नमस्कार. इथं ओतूर PHC मध्ये मी इथं आलेलो आहे. आदिवासी भागातील याच्या अंतर्गत सर्व सरपंच आलेले आहेत. 2-3 दिवसापूर्वी एक मुलाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ह्या तुमच्या डॉक्टरनी हलगर्जीपणा केल्यामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला आहे. इथं तुमचे तालुका अधिकारी मॅडम आहेत, तुम्हाला मी फोन लावलाय, फोन सगळे लोक ऐकतात, इथं मीडिया आहे. आणि मग अशा प्रकारचा जर आपल्या आरोग्य खात्याचा जर हलगर्जीपणा असेल तर याला जबाबदार कोण?
तो प्रश्न संपला का? बरं, त्याला सेवा समाप्त करून टाकू. आणि पुढचा प्रश्न त्यांना काय, आता ते मग गरीब आहेत, आदिवासी भागातले कुटुंब गरीब आहे, मोलमजुरी करणारं कुटुंब आहे. मग या कुटुंबासाठी आपल्या मार्फत काय त्यांना आपल्या दवाखान्यात मृत्यू झाला तर आपण त्यांना काय मदत देणार आहे?
नवीन येणारा डॉक्टर असंच करणार का म्हणा मग?
बरं, कसं होतं बघा, मी तसं आता तुमचा फोन खाली ठेवला तर मी शिवसाहेबांना पण बोलतो आणि ही जी पद्धत आहे ही पूर्ण बदला. कारण आपण इथं एवढा कोटी रुपयाच्या इमारती बांधतो, डॉक्टरला क्वार्टर्स बांधतो, डॉक्टरला मुक्कामाची सोय करतो, हे कशासाठी करतो? आणि सरकारी दवाखान्यामध्ये कोण येतो? गरीबच येतो ना. जो श्रीमंत आहे तो कशाला येणार तुमच्या दवाखान्यात? त्याच्यामुळे ही रीतसर सगळी कारवाई झाली पाहिजे. हे आंदोलन थांबणार नाही. या ठिकाणी सर्व सरपंच मंडळी आहेत, ते सर्व ऐकतात. मी एक आदिवासी समाजाचा प्रमुख म्हणून तुमच्याशी बोलतोय. मला याच्यामध्ये फॉलोअप जर घेतला नाही आणि जर तुम्ही मॅडम तुम्ही पण याची कसून चौकशी करायची, तर तुम्ही त्या मॅडमना सांगा त्याचं याच्याबद्दल आता आम्ही बघतो त्यांना काय मदत कुठून काय करता येईल, परंतु तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करावं असं मी सर्व सरपंचांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतोय.
तुम्ही कधी अध्यक्ष
कारण मी अध्यक्ष असताना असं एक दोन वेळा भीमाशंकरला घडलं होतं, त्या टायमाला पण आम्ही असंच दोन डॉक्टरांना निलंबन केलं होतं.
ते आला इकडे ते अध्यक्ष. ते आलं पाहिजे.
ठीक आहे सर, मी सर्व कार्यकर्त्यांची सरपंचांची चर्चा करून तुम्हाला बोलतो आणि उद्याला याच्यावरती मी आता लगेच पालकमंत्र्यांना पण बोलणार आहे, आदरणीय अजितदादांना, पालकमंत्र्याला ते फॅक्स करतो. दुर्दैवी घटना आहे, 4 वर्षाची मुलगी मृत्यू होणं म्हणजे याला कारणीभूत तुमच्या डॉक्टरचा आणि तुमच्या आरोग्य खात्याचा हलगर्जीपणा. मी थेट आरोप करतोय. हलगर्जीपणा म्हणजे असा का त्या मुलीची मम्मी त्यांना सांगायला गेले असताना ते म्हणजे पुढे न्या, ते साधे येऊन त्या मुलीला तपासलं सुद्धा नाही, याचं आम्हाला दुःख वाटतं. तुम्ही चौकशी केली नाही तर जिल्हा परिषदेच्या ऑफिसला तुमच्या ऑफिसला टाळा ठोकील. हे आदिवासी वादाचा शब्द आहे, कळलं का? मला 2 दिवसामध्ये म्हणजे लगेच मला संध्याकाळ चौकशी करून तुम्ही काय निर्णय घेताय, नाही तर जिल्हा परिषदला तुमच्या ऑफिसला टाळा ठोकून तिथं आंदोलन केलं जाईल, कळलं का? ठीक आहे, धन्यवाद. मॅडम, तुम्ही तुमच्या पद्धतीने चौकशी करा.
आता ठीक आहे.
का तुमच्या भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा हलगर्जीपणा किंवा अशा प्रकारचा लंगडीपणा झाला नाही म्हणून ही आम्ही सावधगिरी घेतोय. सर्व सरपंचांना मेसेज पाठवले, सर्व सरपंच झाले. मी आता PI बोललो, PI साहेब इथे नाही.
मावशी. चांगले.
आता चाललंय पण हे चांगलं ना, मी याच्यामध्ये असं हे बघा, मी काय डॉक्टर पोलीस कोणाला सोडत नसतो. इथं अन्याय झाला ना, माझा आता दांडकं जातो, त्यामुळे तो विषय नाही काय. मला ही परिस्थिती अत्यंत निंदनीय आहे. आज लहान बाळ गेलं, प्रत्येकाला आपण आपलं मूल जर असेल, आपलं बाळ असेल, आपलं किती दुःख वाटतं. आज ते कुटुंब गरीब आहे म्हणजे काय कायदा गरीब आहे का? कायदा सर्वांसाठी सारखा आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये मॅडम तुम्ही तरुण आहात, तुम्ही होतकरू आहात, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही फार खट्टर भागात आपली मागे मुलाखत झाली होती, त्याच्यामुळं तुम्ही याच्यात चौकशी करून रिपोर्ट पाठवायचा. मी उद्या जिल्हा परिषदला माझ्या पद्धतीने मी शिवसाहेबांची पत्रव्यवहार करतो. ओके.
लेखी अहवाल घेणार आहोत. डॉक्टर, सिस्टर त्या दिवशी जे ऑन ड्युटी होते त्यांची लेखी मतं घ्यायची, त्यांच्याकडनं काय काय चुका झाल्या, त्यांनी काय केलं काय नाही केलं. त्यानंतर माझा एक अभिप्राय असणार की ह्या चौकशीनंतर त्यांच्या लेखी अहवालानंतर कुठं कुठं चुका झालेल्या आहेत आणि ते आपण वरिष्ठ कार्यालयात सादर करतो. जर आता तुम्ही म्हणजे जिल्हा परिषद आपल्या BDO DHO सरांकडे सादर करणार आणि त्यानंतर ती कार्यवाही आपली सुरू होणार.
नाही, नाही, हे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे, याच्यावरती आता सगळ्या पेचांदर सरपंचांच्या सगळ्या तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे, तर तुम्ही आता तालुका अधिकारी म्हणून तुमच्याकडं कार्यभार आहे, तर तुम्ही नुसतं ओतूर PHCच नाही, मग ग्रामीण भागातल्या जेवढ्या जेवढ्या PHC आहेत तेवढ्या तेवढ्या PHCची तुम्ही अहवाल मागवा, त्या डॉक्टरांची उद्या मिटिंग बोलवा आणि तशा त्या त्या डॉक्टरांना तुम्ही सूचना द्या का अशा अशा ओतूरच्या PHC मध्ये हलगर्जीपणा झाला, 4 वर्षीच्या मुलीला त्यांचा जीव गमवावा लागला आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जर कोणी डॉक्टरने केला तर त्या डॉक्टरला कागदावर आणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि तुमच्या बऱ्याचशा ठिकाणी PHC मध्ये तुमचे जे लोक आहेत खाली नर्स सिस्टर हे नीट बोलत नाही.
कर्मचारी झाले, डॉक्टर डॉक्टर झाले, कर्मचारी, अशी अवस्था आहे तुमची.
माणूस गेला ना, आपण डॉक्टर आहेत, डॉक्टरनी चांगलं बोललं तर 10% आजार बरा होतो. त्या आपल्याला एवढी परिस्थिती वाईट आहे तर नीट बोलत नाही. 10 डॉक्टर नाही, ते इकडे गेले तर तिकडे गेले, इकडे गेले तर कुठे गेले, गुरावाला गेलेत का? तुम्हाला पगार आहे ना 1-1 लाख रुपये, आणि तुम्हाला 1-1 लाख रुपये पगार तुम्ही 8-8 तास सुट्ट्या केल्या पाहिजे. अशी आमची सर्व सरपंच वतीनं मागणी आहे का तुम्ही तालुका अधिकारी म्हणून तुम्ही तशा प्रकारचं त्यांना पत्र काढा प्रत्येकाला. सर्वजण सरपंच या ठिकाणी आले, सर्व कार्यकर्ते आले, सर्वांना धन्यवाद. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये असंच सामाजिक कामासाठी आपण सर्वांनी एकत्र या आणि निश्चितपणे अन्यायाला वाचा फोडा, अशा प्रकारचा सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. डॉक्टर कारवाई, डॉक्टर कारवाई, गरीबाला न्याय गरीबाला न्याय डॉक्टर कारवाई, डॉक्टर कारवाई.
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच.